तर तेराशे मतदानातून साडे सहाशे मतदान एकनाथ दादाला पडेल.
अबा गणितच आहे.
हा हो.
हा.
आणि राहिलेल्या साडेसहाशेमध्ये आशाताईला पडेल सव्वा तीनशे आणि तिथून प्रताप पडायला पडेल सव्वा तीनशे.
हा. हम्म.
एकमेव म्हणजे कार्यकर्ता एकनाथ दादाच चालेल आमच्या गावातून जास्तीत जास्त.
काय रीडिंग चालू आहे का रोज पेन आणि वही घेऊन कसं कसं आहे काय?
नाही साहेब, मी गावाचा अभ्यासच घेतो असतो.
बरं.
आता
सध्या राज्यामध्ये होऊ घातलेल्या सार्वत्रिक निवडणूक विधानसभेची राग रंग निवडणुकीची रणधुमाळ सुरू आहे. आपण आहोत लोहा मतदारसंघ क्रमांक अठ्ठ्याऐंशी. या मतदारसंघातील गाव आहे रावाडी रायवाडी. रायवाडी येथे सर्व जाती धर्माचे लोक राहतात. बहुसंख्याने मुस्लिम समाज इथं राहत असतो. सर्वसामान्य जनता काय विचार करते, सर्वसामान्य जनतेच्या मनातील आमदार कोण आहेत, आपण जाणून घेण्याचा उद्देश आहे. काय नाव आहे तुमचं?
शेख आशफाक.
अच्छा, काय करता तुम्ही व्यवसाय?
व्यवसाय मिस्त्री.
हम्म. काय काम कुठं चालू आहे?
काम लोहा.
कशी आहे परिस्थिती आता? विधानसभा आहे, नेते आलेत की गावात?
हा, सगळेच नेते आले तर काय म्हणाले, मतदान द्या म्हणाले,
काय म्हणाले? हां,
मतदान द्या म्हणाले. आता आम्हाला जे चांगलं वाटेल त्याला करशाल मतदान.
कोण वाटाले चांगलं?
आता तर काही फिक्स केल्या नाही.
काय वार मतदारसंघात
वारं तर हाय सगळ्याच आहे वार. आता सध्याला वाराचं काय सांगणार आम्ही.
कशी आहे लढत?
लढत बरी आहे, तिघं चौघा खिचडीच होणार आहे.
दुर चौरंगी आहे की दुरंगी आहे?
चौरंगी आहे.
कोण कोण आहे?
अं, एकनाथ दादा, आशाताई, प्रताप पाटील आणि धोंडे सर.
हम्म. चौरंगी आहे.
चौरंगी आहे.
कोण राहील आघाडीवर?
आघाडीवर आता काय सांगता येते, आता बघू जे आता हे दोन दिवसात कळेल काय आहे आघाडी ते.
कसं कळतंय दोन दिवसात?
कळते आता सगळं, ते तुम्हाला माहित नाही.
अच्छा, दोन दिवसात कळतंय असं त्यांचं म्हणणं आहे. काय नाव आहे तुमचं?
सूर्यवंशी.
काय करता सुरेश साहेब?
अं, मिस्त्री काम.
मिस्त्री काम. काय संख्या जास्त आहे का मिस्त्रींची आपल्या गावात?
हां, मिस्त्रीच आहे साहेब.
असं.
हम्म.
हम्म. काय आहे वातावरण, काय माहिती?
वातावरण काय आहे आता, दोन दिवसाच्या बाद कळलंच वातावरण.
हवा कोणाची आहे? हवा
हवा सध्याला काय सांगता येणार, सगळ्याचीच हवा चालू आहे.
आघाडीवर कोण आहे?
आघाडी आताच सांगतो सांगू शकत नाही.
केव्हा सांगता मग आता?
आता येतील की काहीतरी करून.
बरं, कसं आहे गावाची परिस्थिती? सर्व गाव एकाच मागे राहते की कसं सगळ्यांना मतदान पडते?
नाही नाही, गाव गाव एकाच्या मागं राहत नाही.
हां
गावात बकळ कार्यकर्ते पन्नास आहेत.
हां
एकाचे पन्नास, एकाचे पन्नास म्हणलं तर दोन तीनशे कार्यकर्तेच आहेत आमच्या इथे.
बरं, मतदान किती आहे?
मतदान तेराशेच्या जवळपास आहे.
आणि तीनशे कार्यकर्ते आहेत त्यामध्ये.
हा.
बरं, काय नाव आहे?
शेख शाहरुख.
काय वातावरण, काय माहोल
नंबर एक आहे,
निवडणुकीचं? काय मग, काय माहिती जनता?
चांगला आहे. जनता आता आशाताई आहे, प्रताप पाटील, एकनाथ दादा.
हां हां आघाडीवर कोण राहील?
आताच काय कळणार दोन दिवसाला.
दोन दिवसाला कळते. बरं, काय शांत दिसायले सगळे, कोणी बोलत नाही.
हो साहेब, आमच्या गावात टोटल मतदान आहे तेराशे.
हां हां
तर तेराशे मतदानातून साडे सहाशे मतदान एकनाथ दादाला पडेल.
अबा गणितच आहे.
हा हो.
हा
आणि राहिलेल्या साडेसहाशेमध्ये आशाताईला पडेल सव्वा तीनशे आणि तिथून प्रताप पडायला पडेल सव्वा तीनशे.
हा. हम्म.
एकमेव म्हणजे कार्यकर्ता एकनाथ दादाच चालेल आमच्या गावातून जास्तीत जास्त.
काय रीडिंग चालू आहे का रोज पेन आणि वही घेऊन कसं कसं आहे काय नाही?
नाही साहेब, मी गावाचा अभ्यासच घेतो असतो.
बरं बरं, मला
हो.
काम नाही ते.
सांगा मतदारसंघात कसं आहे अभ्यास?
मतदारसंघामध्ये तर एकनाथ दादाच वार आहे जोरात.
जोरात आहे.
हो.
हां, अच्छा, काय नाव आहे तुमचं? कार्यकर्ते का तुम्ही एकनाथ दादाचे?
मग ना कार्यकर्ता नाही सर, ते म्हणजे गावाचा कोल बघून मी बोलत असतो.
मग बरं,
गावाचा जिथं माणसं जिथं बसतात तिथलं बसून म्हणून मी ऐकून सांगतो.
हां, ही चर्चा अशी आहे समजा, रेडिंग आहे अशी समजा, आघाडीवर इथं एकनाथ दादा राहतील
हां, हो. एकनाथ दादा एकदम समोर राहतील. आमचा मुस्लिम बैला तर एकदम त्याच्या त्याच्याच पाठीमागं आहे शंभर टक्के.
शंभर टक्के असं आहे.
हो.
शिट्टी घडी काय नाही का
त्याला पडल पण थोडं बहुत पडल, पण जास्तीत जास्त हां एकनाथ दादाला जास्त पडल.
जसं तुम्ही सांगितलं तसं? बरं, आणि मतदारसंघात
हो. मतदारसंघामध्ये तर वार एकनाथ दादाच आहे जोरात.
हं, काय परिस्थिती, काय नाव आपलं, कशी आहे हवा मतदारसंघात?
पाशाबाई. धोंडूची हवा आहे.
धोंडू?
धोंडू शेवडी.
हा, अच्छा,
धोंडे सर. हां, पुरे वान लिंगायत एकही नाही, मुस्लिम अर्ध पण धोंडू हे म म्हणू द्या की हो, म्हणलं तर मतदान करताना कळतंय.
हा, कोणाला हे तर लई मशाल आहेत. हा,
हां, मतदान त्याच्याशिवाय नाही इथं जास्त.
काय परिस्थिती गावामध्ये? विकास झाला की नाही गावाचा काही?
लय विकास तसला आमदारच होणार नाही. त्यांना निवडून आलं की नाही सगळ्याचा विकास हे सगळ्याला देऊन बघल्या.
नाही सद हा. हम्म.
ही लुच्चे होत पळून जायचे, हजार द्यायचे, दोन हजार मताला द्यायचं आणि फुर पाच वर्षालाच यायचे.
हम्म. हा. हम्म.
या माणसाला देऊन बघायचं आम्हाला कधी चाल नाही.
हम्म.
ते निवडून येणार, कुठेही बी तुम्ही जा निवडून आज गुलाल लावा त्याला.
हम्म. धोंडे एका जातीवर कसं येईल निवडून?
निकाल तर लय दिवस राहील.
म्हणजे आता तुम्ही म्हणाला लिंगायत समाज, मुस्लिम समाज, मग मराठा कसं मतदान करेल?
एका जातीवर ना सग सगळं मुस्लिम समाज, मराठ समाज सगळे टाकणार त्याला. उगं खेळा खेळ खेळाले तेच, त्याने जसं खेळ खेळालेत तसं लोकही खेळ खेळाले.
हम्म. धोंडे सरांनी अनेक निवडणुका लढल्या आपल्या मतदारसंघामध्ये, म्हणावं तसं प्रतिसाद भेटला नाही.
हां हां नाही नाही तवा नव्हतं, ते लोकांच्या डोसक्यातच नव्हतं तवा.
हम्म. बरं.
आत्ता लोकांच्या डोसक्यात फिट हटकर, वंजारी, लमानी हे सगळे लोक पाटलं सोडून मतदान करायचे म्हणाले.
हम्म. म्हणालेत.
हां, पैसे किती घ्यायचे म्हणे त्याला.
हा, मग बहुसंख्यात पाटलं आहेत आपल्या इथं.
हां, सगळेच पाटला. आता यायला पाटलाची पाटीच लावायची या बारीला.
बरं.
हां.
ओबीसी मतदार बिघडलाय असं यांचं म्हणणं आहे. काय चाललंय आपल्या सुरक्षा रक्षक आहेत आपल्या इथं, काय परिस्थिती आता? तुम्ही ये जा करत असता बस स्टँडला, कसं आहे माहोल मतदारसंघात?
सर म ते मला तर काही मतदारसंघात काही गरज नाही.
हम्म.
कोणी आमदार आला तर माझाच आमदार आहे.
अच्छा.
हा, त्याबद्दल काय बोलायचं नाही. मला काय सांगायचं एक, आपण संविधानाची जे शपथ घेता विधानसभेमध्ये, आपण संविधानाची शपथ घेताना ते संविधानाचा तुम्ही उल्लेख करता, त्याच्यामध्ये सगळं जाती धर्माला घेऊन चालायचं हे जे उल्लेख करता, आपण ते शपथ बाळगता काय?
हा. बरं. हम्म. हम्म हम्म. हम्म.
मला बाकीचं काय बोलायचं नाही, तुम्ही बाळगता काय?
बरं. हम्म.
अहो तुम्ही एका पक्षातून येता निवडून आणि दुसऱ्या पक्षात जाता, तुमच्यावर विश्वास जनतेनं कसं करायचं?
हम्म. हम्म.
मला ह्याच्यावर हे पक्ष तुम्ही बदलत राहता, आम्ही तुम्हाला विश्वास करून आपण तुम्ही काँग्रेसला द्या की शिवसेनेला द्या की अजून कर हा करता आपण विचारानं आपलं मतदान करता, पण त्याच्यात तुम्ही घात करायला ना, बदलून टाकायला.
जनतेला जनतेला मान्य नाही जे पक्ष बदलतात. हम्म. एक एक विचारधारा मतदान करतो मतदार. हम्म. विचारधारा बदलून टाकायला.
म्हणजे ह्या ह्या पक्षामध्ये जाऊन त्या पक्षामध्ये और विश्वास कसं करावं तुमच्यावर?
हम्म.
तुम्ही जे आपण संविधानाची शपथ घेता, आपण विधानसभेत घेता, ज्या वेळेस तुम्हाला राज्यपाल जे शपथ देते, राज्यपाल जेव्हा ज्यावेळेस शपथ देते राष्ट्र मंत्रीला, ते तुम्ही पालन करता काय?
हम्म. हम्म. हम्म.
तुमच्या तोंडातून अपशब्द कसे निघतात?
हम्म.
कोण्याही जातीबद्दल कशाबद्दल निघतात? कोण्याही जातीमध्ये तीड निर्माण करायचं काम करू नका.
हम्म.
फक्त एवढंच करा, तुम्ही तुमच्या गावामध्ये किती बेकारी आहात आणि काय कापसाला भाव आहे, काय सोयाबीनला भाव आहे, ह्याच्यावर उल्लेख करा तुम्ही.
हम्म.
एकही पक्ष मला सांगा, तुम्ही कामाबद्दल बोलता का? तुम्ही कामाबद्दल बोलत नाही, जातीवर राजकारण.
जातीवर रा- राजकारण सुरू आहे असं म्हणणं आहे तुमचं.
अहो तुम्ही सोडून द्या. एक गोष्ट सांगतो तुम्हाला, मस्जिद, हिंदू मुस्लिम मंदिर, हे हे सोडून द्या तुम्ही.
हम्म. हम्म. हम्म.
ह्या गोष्टीवर जे राजकारण करता तुम्ही, तुम्ही निवडून येता ह्याच्यावर.
हम्म. नाही, गाव पातळीवर बी असं ते या विषयावर राजकारण नाही, विकासावर नाही, जातीवरच आहे.
हे बघा, हा बघा, आता जातीवर साहेब तुम तुम्हाला सांगतो, जरांगे पाटील जे लढतंय ते एक जातीसाठी लढतंय.
ओबीसी म्हणतो आम्ही ओबीसीला मतदान करणार, मराठा म्हणतो आम्ही जरांगे साहेब अं, साहेब- हं. हं.
ह्याच्यामध्ये विभागणी कोण केली? ओबीसी ना मराठामध्ये कोण केली?
कोण केली? कोण केली?
उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी.
हं.
खरं सांगायला तुम्हाला, हे विभागणी करायची नाही.
हम्म. हम्म.
अहो सगळे जाती धर्माचे लोक राहतात खेड्यामध्ये.
हम्म.
बघा परिस्थिती कशी आहे. आम्ही एका ताटामध्ये जेवण करणारे आहात खेड्यामध्ये.
हम्म. तसं काही माहोल नाही खेड्यामध्ये.
असं माहोल नाही खेड्यामध्ये. आणि तुम्ही ती तिढा निर्माण बी करू नका खेड्याच्या परिस्थितीमध्ये. आम्ही एका जातीमध्ये एका हे हवा काही नाही साहेब.
ब- मला सांगा, मुद्दा हे आहे, हवा कोणाची आहे?
अजून कसं आहे, हे एक नाही याच्यामध्ये उमेदवार, भरपूर उमेदवार झालेत.
हम्म. कशी आहे लढत, कशी आहे?
लढत काय चौरंगी होईल लढत असं.
कोण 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 राहील चौरंगीमध्ये?
आज कसं आहे, प्रताप पाटील हात चिखलीकर आता ते आमचे जुनेच स सहकारी आहेत, त्यांनी भरपूर काम केलं, गावासाठी कामं केले तर.
हम्म. हम्म.
आणि आता नवीन नवीन आहे तर शंकरांना धोंडगेने बी कामं केले आमच्या गावामध्ये, आशाताई शिंदेने बी कामं केलेत.
हम्म. शंकरांना तटस्थ घ्यायची भूमिका राहिली आता.
नाही, शंकरांना तर आता बाहेर निघाले तर त्याच्यामुळं काय बोलायचं नाही मला त्याच्याबद्दल.
आता कसं आहे, चौरंगीमध्ये कोण कोण राहील?
आता चौरंगीमध्ये आता तर काय सांगता येईना बघा. आता एकनाथ दादा पवार बी पुढे आहेत आणि प्रताप पाटील बी पुढे आहेत आणि आशाताई बी आहे याच्यामध्ये.
हम्म. हम्म.
आता ते त्याच्यामध्ये आहेत. आता ओबीसी समाजाकडे जे चालले ते मनोहर धोंडे सर चालले.
तीन झाले, तीन तीन.
तर आता सगळं जे फॅक्टर आहे हे मराठ्याकडे फॅक्टर नाही.
हम्म. हम्म. हम्म.
फॅक्टर कोणाचा आहे?
हम्म.
फक्त ओबीसी समाजासाठी. ती प्रत्येक व्यक्ती जी आहे ह्या इकडे हिंडत नाही, फक्त ओबीसी समाजाकडे कसं फॅक्टरमध्ये जाय घ्यायचं त्यांना, हे फक्त विचार आहे प्रत्येकाचं.
हम्म. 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 आता या चौघामध्ये आघाडीवर कोण राहील?
आता काय होईल काय आघाडीवर काही सांगता येणार सर, ह्याच्यामध्ये काही सांगता येत नाही,
बरं, या चौघामध्ये दुरंगी कोणाची आहे?
ते बी काही सांगता येत नाही.
काय नाव आपलं?
सर मला काय बोलताय ना बघा, मला काहीच बोलताय ना बघा.
नाव तर ते बोलता येते की.
मी शेतकरी माणसं आहो.
नाव सांगता येते की. बरं, शेतकरी आहे. कशी आहे परिस्थिती शेताची?
हम्म. शेताची चांगली आहे परिस्थिती, गंगामध्ये चालले शेतकरी.
हम्म. पाणी आहे तुम्हाला तर कॅनलचं?
हा बाबा लई पाणी दुष्काळ जाहीर केले, नांदेड जिल्हा बंद केले. हो हो माहिती आहे, नांदेड जिल्हा बंद आहे, समजा संपूर्ण चालू आहे.
हा. हा.
हे परभणीमध्ये सारे पैसेच पैसे आणि हे नांदेड जिल्ह्याला काहीच नाही.
हा. विमा भेटणार गेला म्हणाले का?
विमा नाही, दुष्काळी नाही, काहीच नाही.
हा.
हम्म. संपलं आमचं बोलणं, दुसऱ्याला जा आता.
काय वारं कोणाचं आहे वारं?
वार कुणाचं आहे की बघा. हा बहुतेक तर एकनाथ दादा आहे.
अनेक जण आपल्या सोबत.
एकनाथ दादा बहुतेक तरी एकनाथ दादा.
हा, अनेक जण आपल्या सोबत आहेत.
हो.
काय मित्रा, काय नाव आहे तुझं? नाव काय तुझं? तुझं नाव सांग ना. काय?
दीपक रेशमाजी पवार.
पवार साहेब, काय चाललंय मग? कुठं गेलता दौरा?
काय नाही बघा, शेताकडे गेलतो.
बरं, काय परिस्थिती आहे, वातावरण निवडणुकीचं?
वातावरण एकच घड्याळ फक्त.
घड्याळ
हा, बंद पडू द्यायची नाही म्हणाले ते.
मग बंद बंद कधी पडली होती?
बंद मागे पडली होती.
मागे पडली होती काय?
हा, आता चालू करणार आहे चिखलीकर साहेब.
चालू करणार आहेत, होतील का चालू घड्याळ?
हा हा, होणार आहे, शंभर टक्के होणार आहे.
बरं, घड्याळ चालणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे. सर्वसामान्य जनता काय म्हणते, सर्वसामान्य जनतेचे मत काय आहे हे आपल्याला जाणून. काय कसं आहे दुधाची परिस्थिती?
दुधाचं लई कंगाल झाले हो दुधाचा धंदा.
काय भाव चालू आहे दूध आता?
दूध सत्तावीस रुपये लिटर गायचं आणि म्हशीचं चाळीस रुपये.
हा हा आणि ग्राहकांना तर खूप महाग आहे, साठ रुपये लिटर भेटते, लई कमी म्हणाले तुम्ही.
नाही हो, आता नाही. ते ग्राहकाला द्यायले तर परी कामाला नाही भाव.
हा हा
आणि पेंट चार हजार क्विंटल.
बरं, हे दूध दुधासाठी अनेक आंदोलनं होतात, दूध अं, भाववाढी झाली.
काहीच नाही, आंदोलन नाही, काहीच नाही. आता माती आहे दूधवाल्याची.
हा, असं काय?
हो.
काय परिस्थिती आता? निवडणूक आली, नेते आलेत की नाही गावात?
हा, आलेत, सगळेच आले तर.
काय म्हणाले? काय म्हणाले?
आता मतदान करा म्हणून मागायसाठी आले.
काय कोणाचं आहे वारं?
वारा आता सध्या सगळ्याच आहे बघा जोरात.
कोण कोण आहेत उमेदवार?
रेसमध्ये प्रताप पाटील, एकनाथ दादा, पुन्हा आशाताई.
हा हा हम्म.
आता कोण एवढ्यातून दिवा लागेल कोणाचं काय
कोण राहील या ति तिघामध्ये आघाडीवर कोण राहील
आघाडीवर आता काही सांगता येणार हो आजच.
सांगताय ना? कसं कसं सांगता येते मग?
हा हा, आता पैशावर आहे मतदान या बारीच.
पैशावर आहे काय? बरं, काय नाव आहे तुमचं?
हा.
सतीश जाधव.
काय करता दादा साहेब?
काही नाही, शेती, दूध दूध व्यवसाय.
काय? बरं, काय वारं निवडणुकीचं?
हं. निवडणीचं काही नाही, असे सगळे आ- स- हाय फॉर्ममध्ये सगळेच.
कोण आहेत फॉर्ममध्ये आघाडीवर?
आघाडीवर आता सध्याला मशाल चालू आहे.
मशाल आहे जोऱ्यात.
हां.
रायवाडीमध्ये कोण राहील जोऱ्यात?
रायवाडीत एक नंबरला मशाल राहील.
दोन नंबरला?
दोन नंबरला प्रताप पाटील.
तीन नंबरला?
आशाताई.
चार नंबरला?
मनोहर धोंडे.
पाच नंबरला?
आता ते काहीच नाही.
असं काय? अनेक जण आपल्या सोबत आहेत. काय नाव आहे तुमचं?
आहेत, एक नंबर आहेत.
मौलाना असलम.
अच्छा, काय निवडणुकीकडे मुस्लिम समाज कुणीकडे आहे, कसं आहे मतदारसंघात?
आमचा तर एकनाथ दादा पवार.
मशालीकडे आहे.
मशालीगड.
त्यांच्याबद्दल अनेक गैरसमज पसरविले जातात, सोशल मीडियावर काही व्हायरल होते.
आतापर्यंत काही पसरलं नाही, आताच पसरलेत गैरसमज.
हम्म हम्म
आम्ही बोललं झालं आमचं, ते काही गैर गैरसमज करायची गरज नाही.
हम्म हम्म
आणि त तमाम समाजानं एकजुटीनं एकनाथ दादाला मतदान करावं, आमचं असं आव्हान आहे सगळ्याला.
मुस्लिम समाज मशाल पेटविणार आहे.
स हो, शंभर टक्के.
बरं,
दिसणारच नाही ते, लवकर लवकर पेटून जाईल.
असं?
हो.
हां, काय जे लय ज्येष्ठ नागरिक आहात तुम्ही, खूप अनुभव आहे तुम्हाला. कशी आहे परिस्थिती निवडणुकीची?
चांगली आहे परिस्थिती.
चांगली आहे.
मकळ उमेदवार राहत.
हां
आता दस्त्याला तर वाटतं आम्ही येतोच, अशी माणसाची आशा राहती.
हां हां
मग आम्ही आता सगळ्याला मतदान देऊन देऊन आमचे हात थकून गेले.
बरोबर आहे.
आता नवीन माणसाला द्यावा अशी इच्छा राहते.
नेता नेता कोण चांगला होता बोला ह्या आजच्या अगोदर अं, चांगला नेता आपल्या भागामध्ये कोण होता?
आपल्या भागामध्ये सगळे नेते चांगलेच, आपलेच लेकर राहते, कोणाला नाव ठेवा.
बरं बरं, आज कशी आहे परिस्थिती आता निवडणुकीची?
हा, आपलेच. आज आज परिस्थिती चांगली आहे, एकनाथ दादाला चांगलं आहे, हा बाईलाही चांगलं आहे, आशा ताईला काही इकडे काही तिकडे हात.
हम्म हम्म
मग आमचं म्हणणं आहे की बा मशाल पेटवा एक बार, उद्धव ठाकरेला मुख्यमंत्री एक बार करून बघा तुम्ही सगळेजण मिळून बघा, जनतेनं जनतेनं बघायचं उद्धव ठाकरेला मुख्यमंत्री होता त्यानं त्या त्या काळात काय काय केलं.
हम्म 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 हम्म
आता हे बी शिंदे साहेब मुख्यमंत्री, हे ना काय काय हे आडाखडा काढायचं आणि मतदान द्यायचं.
चिखलीकर म्हणतात कमळ ह्याच्यामुळे बदललो मी, घडी घेतलं की मुस्लिम मतदान मला पडावं.
ते मुसलमान का इतके येडे हात का साहेब? लोग रोज जहर खा रहे, जहर राशन में मिले वाला जहर खा रही तो उनके आग में कितना जहर होगा बोलो.
हम्म हम्म
कितनी कर बोलेगा बेचारा. अब उसको मतदान दिए ना हमें, शिवसेना में निवड़ के दिए दिए ना भाई, हमारा बच्चा है वो भी, क्या उन्हें क्या गैर है क्या बाहर देश से आके लड़ा रहा इलेक्शन?
हम्म हम्म
नहीं, हमारा बच्चा है चिखलीकर, ये सारे उम्मीदवार.
बच्चे को नहीं देने का मतदान, मशाल बोल रहे.
नहीं, अब इसो का जरा इरादे हमारे बदल गए.
बदल गए, मशाल मशाल लेने आले हात में.
हो बदल गए. देखो मजा अब मशाल लेना उजाला अंधेरा होगा ना सब, सब अंधेरा होगा, उजाला.
अच्छा, मतदारसंघात अंधार झालाय असं त्यांचं म्हणणं आहे. काय नाव आहे तुमचं? नाव तुमचं सांगा ना. काय?
प्रभाकर पांचाळ.
पांचाळ. काय सर्व जाती धर्माचे लोक आहेत, सध्या ओबीसी विरुद्ध मराठा निवडणूक चालू आहे, कशी आहे परिस्थिती गावामध्ये, काय म्हणायत लोक?
हां, बरे आहे, सगळ्यालाच मतदान करायचं असं म्हणून सगळेच म्हणाले ते.
काय आघाडीवर कोण आहे गावात?
आघाडीवर आता दोन्ही तिन्ही आहेत बघा आमच्या गावात तर.
कोण कोण आहेत?
एकनाथ साहेब आहेत, तिथून आशाताई आहेत आणि प्रताप पाटील आहेत.
हां हां काय कोण राहील आघाडीवर तिघामध्ये?
आता त्याच्यापैकी आता ज्याचं त्याचं मत आहे समजा, आता काय सांगता येईना आपल्याला, काय बोलता बी येईना तेवढं.
बोलता बी ना. काय काय चालय, काय परिस्थिती मतदारसंघाची? काय माहित सोरे दायरे काय माहित?
नंबर एक जरांगे फॅक्टर
जरांगे फॅक्टर. हा, सुपडा साहेब.
सुप्रिया साहब
कोणाला करायचं साहेब?
भाजप युती नसलेली युती है, आघाडी आहे ना, आघाडी आहे सुप्रिया साहेबच्या आघाडीचा.
भाजप तर नाही ना आपल्याकडं, युतीला करायचं असं का?
केदारदादा पवार.
आधीच आहे. अनेक जण आपल्या सोबत आहेत. सर्वसामान्य जनता काय विचार करते, सर्वसामान्य जनतेचे मत काय आहे हे जाणून घेऊत आपण. काय चालय दुकानदारी चालवायला तुम्ही, काय माहोल आहे गावामध्ये? हा, काय माहित लोक पान खातात, पुडी खातात, लोक काय म्हणतात, चर्चा काय ते तुमचं मत सांगू नका, लोक काय माहित हे सांगा. रायवाडीचे
लोक चला चर्चा होगा आता काय, सगळ्याची चर्चा.
कशा कशा चालेल
आता पैसे ज्याचे जास्त येतील त्याला मतदान म्हणायचं लोक.
हा असं म्हणायचं काय?
हा, ज्याचे पैसे जास्त.
बरोबर. काय नाव आपलं?
पांडुरंग नारायण मोरे.
काय मोरे साहेब?
काय नाही, महिला सगळ्या बिघडल्या आता.
हा
महिलाच आमदार व्हावा अशी इच्छा आहे त्याची.
हा.
कारण का तर आतापर्यंत जेंट्स सगळे आमदार होऊन गेले, पहिल्यांदाच महिला आहे आपल्या गटामध्ये.
हा, हम्म, पहिल्यांदाच महिला आहे आपल्या मतदारसंघात. वाटेल का शिटी वाजल?
हा, वाजणारच.
हा, मग लाडक्या बहिणी कुठे जातील?
लाडक्या बहिणी भावायलाच मया नाही आणि काच्या लाडक्या बहिणी कोण कोणाची मया करायला?
पैसे आलेत की लाडक्या बहिणीला?
कुठले पैसे असे टाकतात, उगं मतदान करायपुरतं टाकतात.
अजून तर एकवीसशे रुपये म्हणायचे.
हे किती असे म्हणतात, किती बक्कळ आश्वासने द्यायलेत तसे.
हा,
आश्वासनाला काय कोणी देत, त्याचा काय विषय आहे? आश्वासन कोणी देतात?
लाडकी बहीण येईल मग.
हा, लाडकी बहीणच यावं लागते मग, तिची मया कायला करायला पैसे टाकून?
हा,
हा, त्याच्यामुळे लाडक्या बहिणीचाच नंबर आहे.
बरं. अनेक जण आहेत आपल्या सोबत. सर्वसामान्य जनता काय म्हणते, काय चालय, काय तुम्ही तर आता कार्यकर्ते बिलात लावला तुम्ही.
हो बोला.
हा, काय परिस्थिती सिटीची?
काय नाही, शिट्टीच वाजणार आहे त्याला काय.
काय लोक तर लई मशाल आहेत गावामध्ये
आता ते कळेल ना मतदानच्या रिझल्टमधून, मतपेटीतून दाखवून देऊ काय.
मतपेटीत कडं. हा, कसं आहे बरं आता मतदारसंघामध्ये काय?
मतदारसंघामध्ये सगळ्यात सगळीकडे शिट्टीचंच वार आहे आणि पहिली महिला ही निवडून जाणार आहे, गॅरंटी आहे याची, काही याच्यामध्ये कुठलीच शंका नाही.
हम्म, बरं.
पहिली महिला आमदार भेटणार आहे कंधार लोह्याला. हे कंधार लोह्याचं भवितव्य समोर चलून आणखीन चांगलं होणार आहे.
हम्म. अब आता असं बोलतं महिला आहे, महिलेंचं भाऊ आहे, तर लाडकी बहीण आणि भाऊ दोघांमध्ये मत डिवाइड होईल, तिसरं येईल, असं गणित सांगतात राजकीय नेते, तज्ज्ञ.
अजिबात असं काही होणार नाही.
हम्म
जे आशाताईचं जे मतदान आहे ते फिक्स आहे, त्याला काही कोणी रोखणार नाही.
हम्म.
आणि भावाचं जे काय त्यांचं आता चालेल ज्याच्या हिशोबानं.
आता तुम्ही तुम्ही मुस्लिम म्हणून कार्यकर्ते आहात, तिथं मुस्लिम मतदारांचं कसं आहे? मुस्लिम मतदार महाविकास आघाडीकडे दिसतंय असं चित्र समोर येत आहे.
महाविकास आघाडीकडेच आहे आणि महाविकास आघाडीमध्ये आम्ही महाविकास आघाडीचेच उमेदवार आहोत ना, त्याच्यामध्ये काही शंकाच नाही आहे. शेतकरी कामगार पक्ष
मशाल म्हणतात आता का मशालची गाडी आली महाविकास आघाडीची.
आता ते येणारच ना, प्रचार चालू आहे, त्यांना काय
हां, नाही ते एकनाथ पवार म्हणतात मी आहे अधिकृत, उद्धव ठाकरेची सभा झाली, तुमची सभा पण झाली नाही एखादी.
अजिब अजिबात नाही. अधिकृत कोणी काही म्हणतात ते आम्हाला माहीत आहे ना, त्यांनी कुठं फिरलेत, कोणाकोणाच्या गाड्याच्या मागं फिरलेत, आम्ही स्वतः साक्षीदार आहोत. आम्ही मुंबईलाच गेलेलो होतो आणि स्वतः जयंत पाटील आमच्या फॉर्म भरायला येऊन सांगून गेलेले आहेत की महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आशाताई श्यामसुंदर शिंदे आहेत.
हम्म हम्म. कसं आहे, किती विश्वास आहे तुम्हाला, किती मत पडेल तुम्हाला, किती मताने लीड येईल, जागा येईल,
आता पंधरा ते सोळा हजार जागा येण्याचे चान्सेस आहेत, आमचं असं आहे मत.
लीड राहील तेवढी?
लीड राहील, पंधरा सोळा हजाराची लीड भेटेल.
बरं. अनेक आ बक्कळ आहेत की अजून?
संपले हो इथले, इथले संपले आहेत काय?
हां, बक्कळ जण आहेत. काय नाव मित्रा तुझं? हां, काय नाव आहे? आपण आहोत रायवाडी येथे. रायवाडी येथे सर्व जाती धर्माचे लोक राहतात. रायवाडीचा कौल काय आहे, सर्वसामान्य जनता काय विचार करते, निवडणूक कोणत्या दिशेने जात आहे? अवघ्या चार दिवसाने वीस तारखेला मतदान करणार आहे. लोहा आणि कंधार मतदारसंघाच्या सिंहासनावर कोण बसणार आहे हे तेवीस तारखेला त्याचा निकाल येणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याची प्रतिक्रिया अवश्य कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवा. हा जर व्हिडिओ तुम्ही यूट्यूबवर पाहत असाल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हा जर व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.